स्वयंच्या यशानं संपूर्ण कोल्हापूरकरांची मान उंचावली. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांचं प्रतिपादन. दहावीत 100% गुण मिळवल्याबद्दल केला स्वयं कुंभार याचा कुटुंबियांसमवेत सत्कार. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानमध्ये 100 वर्षांपूर्वी बहुजन समाजासाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत देण्याचा कायदा सर्वप्रथम केला. त्यांच्या जनकभूमीतील बहुजन समाजातील शिक्षक दाम्पत्याच्या मुलानं 100% गुण मिळवले. त्याच्या या यशानं संपूर्ण कोल्हापूरकरांची मान अभिमानानं उंचावली, असे गौरवोद्गार शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते राजे समरजितसिंह घाटगे यांनी काढले. दहावीच्या परीक्षेत 100% गुण मिळवलेल्या येथील स्वयं कुंभार याच्या सत्कारावेळी ते बोलत होते. कुंभार याच्या घरी जाऊन घाटगे यांनी त्याचा सत्कार केला. त्यामुळे कुंभार कुटुंबीय भारावून गेले. घाटगे पुढे म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दिवंगत विक्रमसिंह राजे घाटगे यांनी सहकार, कला, क्रीडा, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात आदर्श काम केलं. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, शाळांना ई लर्निंग सुविधा, आदर्श शिक्षक पुरस्कार असे विविध शैक्षणिक उपक्रम राबवत आहोत. छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृती शताब्दी वर्षात कुंभार कुटुंबियांनी त्यांना प्रत्यक्ष कृतीतून आदरांजली वाहिली आहे. यावेळी संचिता महाजन, कीर्ती पाटील, राजवर्धन पाटील या गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार केला. यावेळी अश्विनी कुंभार, अभिषेक पाटील आदी उपस्थित होते.